अनुराग ठाकूरचा निषेध असो, अनुराग ठाकूरचा निषेध असो.
नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. ज्यांना आपली जात माहीत नाही ते जातनिहाय जनगणनेची मागणी करीत आहेत, असे वादग्रस्त वक्तव्य भाजपचे खासदार अनुराग ठाकूर यांनी विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना उद्देशून केल्यानंतर राज्यभर काँग्रेस आक्रमक झाली आहे. अमरावतीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काँग्रेस नेते सुनील देशमुख यांच्या नेतृत्वात भाजप व खासदार अनुराग ठाकूर यांच्या विरोधात काँग्रेस आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी आक्रमक घोषणा देत भाजपचा निषेध करण्यात आला आहे. भाजप मनुवादी विचाराचा आहे, आजपर्यंत कोणीही संसदेत जात विचारली नाही आहे, अशी प्रतिक्रिया माजी राज्यमंत्री डॉक्टर सुनील देशमुख यांनी दिली आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, AMRAVATI.
असेल 2 दिवसापूर्वी अनुराग ठाकूर नावाच्या भारतीय जनता पक्षाच्या एका नेत्यांनी, जो मागल्या काळामध्ये मंत्री होते, त्यांनी राहुल गांधींना भर पार्लमेंटमध्ये, संसदमध्ये तुमची जात कोणती हा प्रश्न विचारला. या देशाच्या निर्मितीनंतर आणि संसदेच्या निर्मितीनंतर, पार्लमेंटच्या निर्मितीनंतर आज तागायत कोणत्याही सदस्याने कोणत्याही सदस्याला जात विचारली नाही. हे अत्यंत धक्कादायक आहे. याच्यातून त्यांची मनुवादी वृत्ती ही लक्षात येते आणि फक्त उच्चवर्णीयांसाठीच हा देश आहे याच्याहून अभिप्रेत होते. आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे इतक्या खालच्या पातळीचा प्रश्न विचारल्यानंतर आणि हे विचारल्यानंतरसुद्धा नरेंद्र मोदींनी त्यांचा निषेध करण्याच्या ऐवजी त्याचं अभिनंदन केलं. ही मला वाटते पार्लमेंटच्या आतापर्यंतच्या इतिहासाबद्दल घडलेली सगळ्यात अपमानास्पद अशी गोष्ट आहे. आणि कोणाला कोणाची जात विचारणं हे निषेधार्थच आहे. याच्यासाठी आम्ही हे आंदोलन करत आहोत, संपूर्ण देशामध्ये आंदोलन करत आहोत. जे राहुल गांधी संपूर्ण देशाला एकसंघ ठेवू इच्छितात, जात पात तोडो देश एक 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 झाला पाहिजे या भावनेतून पदयात्रा करतात, त्यांना त्यांची जात विचारणं हे मला वाटतं अत्यंत धक्कादायक आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही हे आंदोलन करत आहोत.
काँग्रेस पक्षाचा. राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी, तुम आगे बढ़ो.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अनुराग ठाकूरचा निषेध असो. अनुराग ठाकूरचा निषेध असो. अनुराग ठाकूरचा निषेध असो.
मोदी सरकारचा मोदी सरकारचा राहुल, तुम संघर्ष करो,
निषेध असो. निषेध असो. हम तुम्हारे साथ हैं.
राहुल, तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
देश की आंधी, देश की आंधी, देश की आंधी, देश की आंधी,
राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी. या मनुवादी विचाराचा निषेध असो.
या मनुवादी विचाराचा या मनुवादी विचाराचा या देश तोडणारा बीजेपीचा, समाजामध्ये भांडण लावणारा बीजेपीचा.
निषेध असो. निषेध असो. निषेध असो. जातीयवाद वाढवणारा भाजपाचा, जातीयवाद वाढवणारा भाजपाचा.